नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जीव गेला तरी चालेल, पण धनत्रयोदशीच्या दिवशी या 3 वस्तू कोणालाही चुकूनही देऊ नका. 99% लोकांना माहीत नाही. लक्ष्मी साथ सोडून जाईल, दारिद्र्य येईल. धनत्रयोदशी हा सण यावेळी अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो. याला धनतेरस असेही म्हणतात. पुराणामध्ये या सणाचे मोठे महत्त्व सांगितले गेले आहे. त्यापैकी प्रमुख कथा आणि महत्त्व देखील सांगण्यात आले आहे. समुद्रमंथनातून 14 रत्ने बाहेर पडली, त्यापैकी एक म्हणजे भगवान धन्वंतरी. धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले. धन्वंतरी हे देवीचे वैद्य आणि आयुर्वेदिक जनक मानले जाते. म्हणूनच या दिवसाला धन्वंतरी जयंती असेही म्हणतात आणि याची पूजा केल्याने आरोग्य लाभते आणि दीर्घायुष्य मिळते. देवी लक्ष्मी म्हणजे समुद्र मंथनातून देवी लक्ष्मी देखील याच दिवशी प्रकट झाली. त्यामुळे या दिवशी देवी लक्ष्मीची आणि धनाची देवता कुबेर यांची पूजा देखील घरात धन, सुख आणि समृद्धी येते त्यासाठी केली जाते. या दिवशी आपत्कालीन मृत्यू टाळण्यासाठी यमदीपदान देखील केले जाते. नावाच्या राजाच्या पुत्राला 16व्या वर्षी सर्पदंशाने मृत्यू होणार असल्याची भविष्यवाणी होती. त्याच्या पत्नीने चौथ्या रात्री संपूर्ण यक्षगृहात दिवे लावले आणि सोन्या चांदीच्या मोहऱ्या व दागिने प्रवेशद्वारावर ठेवली. यमराज जेव्हा सर्परूपात आले तेव्हा दिव्याच्या आणि दागिन्यांच्या तेजाने त्याचे डोळे दिपले आणि त्यांना राजपुत्र दिसला नाही. त्यामुळे ते परत गेले. अशा प्रकारे राजपुत्राचे प्राण वाचले. याच कारणामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी रात्री यमराजासाठी घराबाहेर दक्षिण दिशेला दिवा लावला जातो. याला यमदीपदान असे म्हणतात. त्यामुळे अपमृत्यू टाळते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे आपल्याला हे यमदीपदान आहे तर ते करायचे आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी काही वस्तू उधार देणे किंवा आपल्याला उधार आणणे टाळावे, कारण असे केल्याने घरातील समृद्धी कमी होऊ शकते. या दिवशी धन उधार घेणे किंवा कर्ज घेणे कटाक्षाने टाळायचे आहे. नेमके कोणत्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला कुणालाही चुकूनही धनत्रयोदशीच्या दिवशी द्यायच्या नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती मी देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. या दिवशी धन उधार देणे किंवा कर्ज घेणे टाळावे. हा दिवस धनाची वृद्धी करणारा मानला जातो. त्यामुळे या दिवशी उधार दिलेल्या तुमच्याकडे लक्ष्मी बाहेर जाते असे मानले जाते. सर्वात अगोदर आपल्याला कोणत्या वस्तू आपल्याला अजिबात चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. यासारख्या वस्तू कुणी कितीही मागायला आलं तरी आपण द्यायच्या नाही. मीठ. मीठ हे समुद्राचे उत्पन्न असून त्याचा संबंध देवी लक्ष्मीशी जोडला जातो. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी मीठ उधार दिल्यास घराच्या समृद्धीला बाधा येऊ शकते. त्यामुळे चुकूनही आपल्याकडे कोणी शेजार पाजार मीठ मागायला आलं तर चुकूनही आपल्याला मीठ हे देखील द्यायचं नाही. त्याचप्रमाणे आपल्याला दूध, दही किंवा माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू ह्या देखील संध्याकाळी कुणी मागायला आलं तरी आपल्याला चुकूनही द्यायच्या नाही. दूध, दही हे देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे धन्वंतरीच्या म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला ह्या वस्तू कुणालाही द्यायच्या नाही. त्याचप्रमाणे साखर देवी लक्ष्मीची संबंधित मानली जाते, त्यामुळे या दिवशी साखर कोणालाही उधार देऊ नये. त्याचप्रमाणे आपल्याला बघा, आपल्याला आपल्या घरातील लक्ष्मी ही आपण येण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो, कष्ट मेहनत करत असतो. त्यामुळे या दिवशी कुणी आपल्याकडे उधार पैसे मागायला आलं तरी आपण ही पैसे जे आहे, ही लक्ष्मी जी आहे तर ती आपल्याला कुणालाही द्यायची नाही, कारण की ती लक्ष्मी आपण कमवून आणलेली असते. संध्याकाळी तिन्ही संजेच्या वेळी आपण जर ती लक्ष्मी कुणाला दिली तर आपल्या घरातील लक्ष्मी ही त्यांच्या घरी जाते. त्यामुळे आपल्याला पैसे देखील कुणालाही उधार द्यायचे नाही. त्याचप्रमाणे मीठ देखील आपल्याला कुणालाही द्यायचं नाही. मीठ हे समुद्राचे उत्पादक असून त्याचा संबंध देवी लक्ष्मीशी जोडला जातो. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी मीठ उधार दिल्यास घरात सुख समृद्धी बाधा येऊ शकते, त्यामुळे मीठ देखील द्यायचं नाही. त्याचप्रमाणे दूध, दही, तेल ह्या वस्तू ज्या आहे, ज्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, या वस्तू देखील आपल्याला कुणालाही उधार किंवा आपल्याला उसने म्हणून किंवा कुणी संध्याकाळी मागायला आलं तर द्यायच्या नाही. अशा प्रकारे धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्या 3 वस्तू तर दूध, दही, तेल आणि आपले मीठ आपल्या माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू ह्या कुणालाही द्यायच्या नाही. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आपल्या चॅनलवरती वसुबारसची पूजा कशी करावी याबद्दलचे व्हिडिओ देखील अपलोड आहे, तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.